हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर आज आहे बघा मंगळवार. ऍक्च्युली हे कामं म्हणजे सोमवारचे असतात, पण मी दोन दिवस जरा आईकडे गेली होती, त्याच्यामुळे आज ते काम करावं लागतं. आणि आज असंही पौर्णिमा आहे, तर पौर्णिमेची सगळी साफसफाई तर माझी असतेच, कारण हा बाहेरचा पॅसेज मला जेव्हा साफ करायचा असतो ना, तो संपूर्ण झाडांना आंघोळ वगैरे घालून करावाच लागतो, तरच तो पूर्ण साफ करता येतो, नाहीतर मग थोडं थोडं पाणी मग ते पूर्ण घाण होते. त्याच म्हटलं प्रथम पहिलं झाडांना पाणी घालून घेते, कारण का मी ह्या झाडांना रोज पाणी घालत नसल्यामुळे एखादा दिवस जरी चुकला तरी मला तो मॅनेज करावा लागतो, कारण का मी दर सोमवार म्हणजे वार एक ठेवलेला आहे, त्याच वाराला शक्यतो झाडांना पाणी घालते. बाकीच्या दिवशी मी इतर कामं करते, पण आज कालचा वार चुकल्यामुळे आज मला हे काम एक्स्ट्रा वाढीव काम आलेलं आहे आणि आज घालणं पाणी गरजेचंच आहे, कारण मी झाडांना रोज पाणी न देत असल्यामुळे. तर छान असं बघा आधी झाडांना पूर्ण झाडांना पाणी घालून घेतलं, त्यांचं सुकलेली जी काही पानं होती ना ती काढून घेतली आणि तीच पानं परत एखाद्या मा-, मातीच्या कुंडीमध्ये घालते, कारण जेणेकरून त्याचं खतमध्ये परत परावृत्त होतं, म्हणजे परावर्तन होतं त्याचं खतामध्ये. तर ते सर्व असं छान असं आधी करून घेतलं. आणि खरं सांगते, ही ज्या दिवसापासून ही मी हँगिंग गार्डन जे केलंय ना, एवढं छान वाटतंय ना, म्हणजे घराखालून जाणाऱ्याचं प्रत्येकाचं लक्ष वरती असतं आणि प्रत्येक जण असं म्हणजे बोलत असतं, अरे किती छान गार्डन केलं. आणि मेन म्हणजे एकही रुपया खर्च नाही, सगळ्या पाण्याच्या बॉटल्स आहेत आणि त्याच्यामध्ये एका ह्याच्यापासून ग्रो केलेले आहेत ते सर्व मनी प्लांट्स. आणि दुसरा एक्सपेरिमेंट मी आता केलाय तो आता हल्लीच, तो म्हणजे या खाऊच्या पानांवरती. यांनाही मी आता तसंच करते, रोज पाणी देत नाहीये, पण याच्यामध्ये जी मधली मॉस्टिक आहे ना, जी मी लावली आहे ना, ती मी स्वतः बनवलेली आहे, आपल्या नारळाचे जे काथा असतं ना त्याच्यापासून. त्याच्यामुळे काय होतं की मी जेव्हा पण पाणी देते ना, तर त्या स्टिकला पूर्णपणे भिजवते आणि मग झाडांवरती एखादा पाण्याचा वर्षाव असा करते. बाकी मी त्या झाडाला दोन दिवसातून एकदाच पाणी देते. पण तरी मला असं वाटलं होतं पहिलं की झाड माझं मरेल, पण नाही, बघा छान ग्रो झालंय. उलट पहिल्यापेक्षा कितीतरी पटीने छान ग्रो झाला आणि त्याची पानांची साईज पण बघा वाढली आहे. म्हणतात ना कधी कधी काही गोष्टी ना, जसं आपण म्हणतो ना मुलांचे अतिलाड केले की मुलं बिघडतात, तसंच काहींचं झाडांचे, झाडांनाही तुम्ही अतिप्रमाणात जर खत देत राहिलात किंवा सारखं सारखं त्यांचं म्हणजे सगळ्या गोष्टी वाटत ना रोजच्या रोज पाण्यात, तर ती झाडं पण तेवढी फुलत नाही, बहरत नाही. कारण मुळं पसरण्यासाठी त्यांना ते म्हणतात ना जीवनसत्व शोधण्यासाठी झाडात झाडांची मुळं खोलवर गेली पाहिजे, तर ती झाडं मोठ्या ताकदीने उभी राहतात. त्याच्यामुळे मी हे सगळे एक्सपेरिमेंट करत असते झाडांवर आणि ते माझे सक्सेसही होतात. तर बघा छान असं माझी गॅलरी पूर्ण साफ केली आणि त्याच खाऊच्या पानांचाच फायदा बघा की आजच्या पूजेसाठी जी मला फुलं म्हणजे पानं पाहिजे होती ना, ती मला याच झाडां म्हणजे झाडापासून मिळाली. ते पूजेसाठी मी पानं काढून ठेवली आणि अनायसे माझ्या लक्षात आलं की कुंडीनं एकाला लाल आणि एकाला पिवळा कलर, त्याच्यामुळे त्या दोन्ही कुंड्या अशा दरवाजाच्या बरोबर आजूबाजूला ठेवल्या, जेणेकरून हळद कुंकू म्हणतात ना तसं कॉम्बिनेशन झालंय. कारण खरंच छान दिसतंय ते आणि बघायला पण छान होत आहे नजरेला. तर बघू आता त्या लाल कुंडीचा कलर थोडा कमी झाला तर आता काढणार आहे, मग ते खरंच छान वाटेल हळदी कुंकूचं असं. तर छान म्हणजे ही गॅलरीचं जवळ साफसफाई करायला मला दीड ते दोन तास जातात जर पूर्ण तुम्ही डीपली साफसफाई केली तर. आणि पौर्णिमेचे वगैरे असे काही महत्वाच्या सणाच्या दिवशी ते तसं होतंच माझ्याकडनं. त्यानंतर घेतलं बघा दरवाजा पुसायला आणि दरवाजावरती म्हणजे स्वस्तिक होतं ते मी काढते. ते मी फक्त पौर्णिमेच्या पौर्णिमा किंवा म्हणजे अमावास्या किंवा सणांच्या दिवशीच फक्त ते स्वस्तिक काढते. इतर दिवशी मी दरवाजा बाजूने पुसून घेते. तुम्ही म्हणाल दर पौर्णिमेला, तर जे आपले ठराविक सण असतात ना त्या दिवशी मी ते काढते स्वस्तिक. त्याच्यानंतर गोमूत्र आणि हळद आणि मीठ टाकूनच लादी पुसून घेतली. या तिन्ही गोष्टी बघा सायंटिफिकली पण प्रूफ आहे की त्या आपल्या म्हणजे आपल्या घरासाठी चांगल्या असतात. आणि दुसरी गोष्ट, आपण जर आध्यात्मिकच्या हिशोबाने विचार केला तर आपल्या घरात जी नकारात्मकता असते ना ती सर्व निघून जाते. त्याच्यासाठी ह्या लादीचा पोता अशा प्रकारे मारायचा असतो. तर इकडे लादी वगैरे सगळी घरातली जी म्हणजे साफसफाईची जी कामं होती ना ती झाली. त्याच्यानंतर बघा उंबरठा हळदीचं लेपन करून ठेवलं. आता हे लेपन सुकेपर्यंत म्हणतात ना का प्रत्येक कामाला एक वेळ दिला पाहिजे तर ते बरोबर होतं. तर वेळ आपलं ते हळदीचं लेपन सुकतंय तोपर्यंत बघा मी ते पूजेची एक पहिली तयारी असेल ना, पहिली तयारी जी बाबा सगळ्या वस्तू काढून ठेवते ते मी करून ठेवलंय. कारण आज ती वटपौर्णिमा होती, त्याच्यानंतर धनलक्ष्मी कुंचनची सेवा जी मी दर मंगळवारी करते ती मला करायची होती आणि रोजची देवपूजा, असं संपूर्ण म्हणतात ना बऱ्याचशा अशा पौर्णिमेच्या दिवशी बऱ्याच अशा पूजा असतात. त्याच्यामुळे मग त्या जर तुम्ही पूर्वतयारी केलात ना तर ते आपल्याला पण इझी पडतं. ते जुने तांदूळ जे होते ना ते आजच्या दिवशी मला बदलायचे होते पौर्णिमेचे. आपण जे देवारात तांदूळ ठेवतो ते दर पौर्णिमेला बदला. जर तुमचे तांदूळ अधेमध्ये खराब होत असेल तर तुम्ही मंगळवारी शुक्रवारी जे आपले देवींचे वार असतात ना त्या दिवशी तुम्ही बदलू शकता. तर मी शक्यतो पौर्णिमेला बदलते, कारण माझे त्याच्या आधी खराब होत नाही, क्वचितच कधी खराब झाले तर मी मंगळवारचे बदलते. तर छान असं बघा देवारा जो होता ना तो छान उजळून घेतला व्यवस्थित असा. देवा म्हणजे देवाऱ्यातले जेवढे पण देव होते ते उजळवले, देवाची भांडी होती ती पण सगळी उजळून घेतली आणि छान देवारा पुसून घेतला. आणि याच्यावर जे मी वस्त्र अंतरते ना ते मी दर पौर्णिमेला बदलते. म्हणजे मी ज्या दिवशी देवारा डीपली क्लीन करते त्यावेळी ते वस्त्र काढते बाहेर, ते छान पुसते आणि परत तेच घालते. पण हे जे वस्त्र असतं ना ते मी दर पौर्णिमेलाच बदलते, कारण मला अजून नवीन वस्त्र मी शिवून नाही घेतले. सध्या जे कॉटनचे बाहेर आपल्याला वस्त्र मिळतात ना, जे देवाच्या देवघराचं जिथे सामान मिळतं तिथूनच मी हे वस्त्र घेते. तर छान अशी आपली रोजची जी देवपूजा होती ना ती आज झालेली आहे. आणि दोन दिवस आईकडे होती त्याच्यामुळे फुलं नाही आणता आली, त्यामुळे येताना आम्ही दादरवरनं येताना जी काय फुलं अवेलेबल झाली ती घेऊन आली, कारण का दादर मार्केटला पोलिसांचा गस्त होता आणि त्याच्यामुळे बरेचसे हारवाले म्हणजे बसले नव्हते फुलवाले, त्याच्यामुळे जेवढी मिळतील आणि जशी म्हणजे अवेलेबल होती ते ती फुलं घेऊन आली आणि त्याप्रमाणे पूजा केली. पण खरं सांगते छान झालं. कन्हेरीच्या त्या गुलाबी रंगाने त्या पूजेला म्हणतात ना आणखी म्हणतात ना एक वेगळाच हे आला.
मी हे व्हिडिओ करते किंवा तुम्हाला जी पूजा दाखवते ना त्याचं तात्पर्य फक्त एवढंच असतं की ह्या पूजेतून जे मला काय समाधान मिळतं किंवा मला जो लाभ होतो तो लाभ तुम्हाला बघून सुद्धा हवाय. बऱ्याच असे माझे दादा आणि आहेत की ज्यांना अशा प्रकारे पूजा मांडता येत नाही, कारण कदाचित त्यांच्याकडे फुलं मिळत नाही म्हणा किंवा अजून काही असेल, पण निदान म्हणतात ना कधी कधी आपण पूजा केलेल्याचं समाधान आहे ना आपल्याला पूजा बघून सुद्धा मिळतं. म्हणतात ना कधी कधी बघा आपल्याला अडचण असते की आपण एखाद्या ठिकाणी पूजेला जाऊ शकत नाही, पण ते एखादी गोष्ट म्हणजे कथा वगैरे जरी कानावर पडली तरी आपल्याला त्याचं पुण्य मिळतं. हे तसंच असतं. जेव्हा मी पूजा करते त्याचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणते त्याचा त्याच्या मागचं तात्पर्य एवढंच असतं की जो लाभ मला मिळतो ना तो पूजा बघून तुम्हालाही तो लाभ मिळावा, हा त्याचाच मागचा उद्देश असतो. तर छान बघा उंबरठा तर सुकलं होतं लेपन, त्याच्यावर पण बघा छान अशी रांगोळी काढली आहे. आणि खरंच सांगते, जेव्हा तुमचे उंबरठा तुमच्या तुळशीकडे किंवा देवाकडे जेव्हा तुम्ही रांगोळ्या काढता किंवा तुमचे जे उंबरठा असतो आणि उंबरठ्यावर आपल्या तेहतीस कोटी देव विराजमान असतात, त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा उंबरठा अशा प्रकारे सुशोभित जेव्हा करतात ना तर घरी येणाऱ्या लक्ष्मीला किंवा देवदेवतांना आपल्या प्रसन्न वाटत असतं. तर छान बघा पौर्णिमेच्या दिवशी मी आंब्याचा टाळ न चुकता लावते, क्वचित प्रसंगी मला मिळत नाही. आणि त्याच्यानंतर स्वस्तिक काढलंय मेन दरवाजावरती आणि बघा असं छानपैकी खरंच सांगते उंबरठा खरंच बघण्यासारखं असतो अशा काही ठराविक दिवशी जेव्हा एक म्हणतात ना वेगळे जेव्हा सण उत्सव येतात तेव्हा. त्याच्यानंतर कामाक्षी दीप दीपपूजन जे दर मंगळवारी करते ते मी केलं. त्याच्यानंतर धनलक्ष्मी कुंचनची सेवा जी मी दर मंगळवारी करते ती सुद्धा मी आज करून घेतली. आणि ह्या सगळ्या पूजा माझ्या बरोबर टाइमात म्हणतात ना की सकाळच्या पूजा या शेवटची पूजा एकदम बाराच्या आत तरी व्हायलाच पाहिजे आणि माझ्या सगळ्या पूजा त्या टाइमात झाल्या सुद्धा. त्याच्यानंतर केली वडाची पूजेची तयारी. मी वड पूजायला <clears throat> बाहेर कुठे जात नाही, घरीच फांदी आणून पूजा करते. त्याच्यामुळे मी केली. गेल्या वर्षी मुलीच्या हट्टाखातर मी बाहेर गेली होती आणि एक दुसरं कारण होतं म्हणून मी बाहेर गेली होती, पण मी घरीच वड आणते. त्याच्यामुळे बघा अशी वडाची पानं घेऊन येते आणि काल सगळं सामान घेऊन आली होती पूजेसाठी जे लागणार होतं. आणि मगाशीच मी सांगितलं की मी आधीच तयारी करून ठेवली होती, त्याच्यामुळे ह्या सगळ्या पूजा करताना ना वेळही नाही माझा तेवढा गेला आणि मला थकल्या म्हणजे म्हणतात ना थोडं थकल्यासारखं होतं, कारण उपवास असल्यानंतर घरातली जे आपण इतर कामं करतो ना त्या स्त्रीला थकवा हा येतोच. पण म्हणतात ना परमेश्वराची सेवा परमेश्वर आपल्याकडनं करून घेतो, कारण मला आजची पूजा मिळेल की नाही हेच माहित नव्हतं. कारण म्हणतात ना घरात एक एकाच्या बदली दोन स्त्रिया जर असतील ना तर अडचणीचा हा प्रॉब्लेम असतोच. त्यामुळे मला डाऊट होता की पूजा मिळेल, पण म्हणतात ना परमेश्वराला आपली संपूर्ण सगळ्या सर्व जगाची काळजी असते, तशी आपली देखील काळजी असते. तर छान बघा अशी वडाची पूजा केली. आता ही फांदी जी मी रोवली आहे ना ती काढणारच नाहीये मी, जोपर्यंत ती राहते तोपर्यंत ठेवायची. त्याच्यानंतर बघा लेक आज सकाळी बाहेर जाणार होती कामानिमित्त, त्यामुळे ती सकाळी जेवण करून गेली होती. पण पौर्णिमेचा जो प्रसादाची खीर होती ना ती करायची बाकी होती, तर ती मी करायला घेतली. कारण दर पौर्णिमेला मी न चुकता खीर करते, मग ती कोणतीही तुम्ही करा, किंवा जर तुम्हाला अगदीच खीर जमत नसेल करायला, वेळ नसेल ना तर तुम्ही शिरा जरी केलात ना तरी चालेल, पण पौर्णिमेच्या दिवशी घरात गोड काहीतरी करा आणि तो देवाला नैवेद्य दाखवा. शक्यतो मी तर सांगेन खीर करा, किंवा खीर जर जमत नसेल तर तुम्ही प्रसादाचा शिरा करा, कारण आजच्या दिवशी लक्ष्मीनारायणाची पण पूजा केलेली चांगली असते. तर देवीला नैवेद्य वगैरे दाखवलं. त्याच्यानंतर या टेबलवर बघा माशी केवढा पसारा होता, तो पण सगळा हाताबरोबर सगळा आवरून घेतला.
त्याच्यानंतर जे फणस आणले होते ना, यावेळी ना फणस खरं सांगते एवढे पाहिजे तसे चांगले नव्हते बाजारात. आणि सध्या ना केरला फणसच जास्त येतात, आपले कोकणातले फणस त्यामुळे खूप कमी होते कारण पावसाअभावी. पण हे फणस पण जे आणले ना, म्हणजे सांगायचं तात्पर्य की आपण जेवढे पैसे देऊन ते फणस आणतो ना तेवढा आपल्याला लाभही त्या फणसांचा मिळत नाही. आता मी जे हे फणस आणले होते ना त्याच्यातलं प्रत्येक बियाणं बघा आटल्यांना कोंब आले होते, म्हणजे हे खाण्याच्या लायकीचे नव्हते. कारण असे फणस जेव्हा तुम्ही खाता ना, ज्यांना पाणी गेले आणि कोंब आले, तर असे फणस जर तुम्ही चुकून खाल्लात ना तर तुमच्या पोटात दुखतो आणि बऱ्याच जणांनी या गोष्टीचा त्रासही होतो. त्यामुळे असे फणस कधीच खाऊ नका जर कधी घेऊन आलात तर. त्याच्यानंतर बघा संध्याकाळी आज पौर्णिमा होती, त्याच्यानंतर त्याच्यासाठी मी दीप म्हणतात ना दीप प्रज्वलन करायचं होतं. तर देवाऱ्याच्या आतमध्ये म्हटलं दिवे लावले तर ते भीतीदायक असतं, कधी अग्नीने पेट घेऊ शकतो. म्हणून मग मी अशा बॅटरीवरच्या ज्या पंत्या होत्या ना त्या तिथे मांडल्या होत्या देवघरात. तर खरंच छान दिसत होतं, अक्षरशः घर सगळं असं दिव्यांच्या झगमटाने एक छान उजळून गेलं होतं. हॅलो, कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? आजची पौर्णिमा पण सगळ्यांना छान गेली असेल ना. आता नवीन नवीन सबस्क्रायबर आपल्या चॅनलवर अटॅच होत आहेत नवीन नवीन, तर खरंच खूप बरं वाटतंय तुम्ही एवढा छान प्रतिसाद देताय. आणि आता जे नवीन नवीन आहेत ना त्यांचे बरेच काही प्रश्न वगैरे असतील तर त्यांनी आधी जुने चॅनलवरती जे मोबाईल व्हिडिओ जे आपले आहेत ना सॉरी, तर ते बघा आणि त्याच्यातून पण जर नाही कळलं तर मला काहीतरी असेल तर प्रश्न विचारा. आणि तुमची कमेंट्स खूप गरजेचं आहे, कारण तुमच्या कमेंट्सवरतीच मला कळतात की माझ्या व्हिडिओमध्ये काय चुकतंय किंवा मला काय नवीन करायचं आहे वगैरे. तर प्लीज कमेंट करत जा. बरेच दादा पूर्वी कमेंट करायचे, ताई वगैरे, त्यांच्या आता कमेंट्स बंद झाल्या आहेत. राग असा नाही, पण मला एक वाईट वाटतं की तुम्ही का नाही कमेंट्स करत, तर प्लीज नक्की कमेंट्स करा. दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे झाडांच्या बाबतीत. सध्या मी सांगते की नर्सरीची जी खतं येतात ना, बरेच लोक बघा युरिया म्हणून ती लोक ना एक दाण्याचं खत आपल्याला देतात. तर माझं मत विचाराल ना तर तुम्ही ते खतं नका घालू. जर तुम्ही जेवढं नॅचरल खतं तुमच्या झाडांना घालाल ना तेवढी तुमची झाडं छान बहरतात. मी आज तुम्ही म्हणा की ताई आजच्या दिवशी का बोलताय, तर पाच जूनला बघा आपलं पर्यावरण दिवस गेला आणि आज आहे वटपौर्णिमा. तर हे जे काही असे दिवस असतात ना, अगदीच तुम्हाला कधीच नाही जमलं तरी या ठराविक दिवशी जरी तुम्ही एखादं झाड जरी लावत गेलात ना तरी वर्षभरात बरीच अशी झाडं जमा आणि आपला ना एक सृष्टीला हातभार पण लागतो. आणि अशी झाडं आहेत ना ती तुम्ही जगवणं पण तेवढंच महत्वाचं आहे. आता कसं होतं बघा, आपण नर्सरीत जातो ना तर तिकडे खूप फुलं आलेली असतात, ती बघून आपण झाडं घेऊन येतो आणि बऱ्याचदा त्या झाडांना फुलं येत नाही म्हणून आपण परत झाडं आणायला जात नाही. पण ऍक्च्युली तुम्ही कधी विचार केलाय की नर्सरीच्या झाडांना फुलं काय येतात, तर ती लोकांना युरियाचा खूप अतिप्रमाणात वापर करतात आणि त्यांचं म्हणजे खत एवढं देतात ना की झाडांना फुल येतं. म्हणजे एखाद्या अ, साध्या सोप्या भाषेत सांगायचं तर एखाद्या कवळ्या वस्तूला किंवा एखादी कवळी गोष्ट आहे त्याला जर तुम्ही अगोदरच वयाआधी जर एखाद्या मुलीला म्हणतात ना वयात आणलं किंवा एखाद्या छोटंसं फळ आहे त्याचं अजून म्हणतात ना हळूहळू ते वाढणार आहे, पण एखादं इंजेक्शन देऊन त्या, त्या फळाला जर तुम्ही मोठ्या फळात त्याचं म्हणजे रूपांतर केलं तर ते फळ तेवढं तुम्हाला म्हणतात ना त्या फळाची तेवढी टेस्ट नाही लागणार किंवा तसं आहे. ते नर्सरीची खतं आहेत ना ती लोक घालून घालून फुलं लवकर आणतात आणि अशी झाडं जेव्हा तुम्ही घरी आणतात ना तर थोडे दिवस ते फुलं तुम्हाला तशीच देतात, कारण ते लोक काय सांगतात की तुम्ही हेच हेच खत वापरा आणि आपण ती खतं वापरतो. पण त्यांनी काय होतं की थोडे दिवस ती झाडं आपल्याला फुलं देतात, फळं देतात, कालांतराने ती झाडं लोप पावतात.
मी हे का सांगते बघा, माझ्याकडे आजही गेली आठ दहा वर्ष झाले दोन माझ्याकडे गुलाबाची झाड आहेत, एक गुलाबी रंगाचं, सफेद रंगाचं. बरीच कितीच वर्ष झाली माझ्याकडे असती झाड आहेत आणि ती फुलं देतात, भले ते थोडी देतात थोड्या प्रमाणात, कारण माझा पण कधी कधी त्यांच्याकडे म्हणतात ना वेळ तेवढा मी पाहिजे तसा देत नाहीये, पण फुलं आजही ते आवर्जून देतात. आणि आज आठ दहा वर्ष झाली ती झाडं माझ्याकडे आजही आहेत. त्याचं कारण आहे की मी त्यांना कोणत्याही प्रकारचं नर्सरी खतं म्हणा किंवा जी एकदम हार्श खतं असतात ना ती कधीच देत नाही. जे आपल्या घरातून जे काय उष्ट कर्कट निघतं किंवा ज्या फळांच्या साली असतात किंवा आपलं जे गोबर खत आहे, लेंडी खत आहे किंवा जे बोन म्हणजे आपलं जे माशांची हाडं वगैरे जी असतात ना, जी सुकवून त्याचं बोन मिल बनवतात, अशीच सगळी खतं मी त्यांना देते जी नॅचरल खतं आहेत. त्याच्यामुळे आज माझ्याकडे ती झाडं तशी आहेत. तर खरंच जे कोण झाडांचं ज्यांच्यावर प्रेम असेल तर मी सांगेन की नर्सरी खतापेक्षा तुम्ही या खतांचा वापर करा, तुमची झाडं पण छान राहतील. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. दुसरी गोष्ट आहे की मी वटपौर्णिमेला बाहेर का नाही जात, कारण बघा पूर्वी वटपौर्णिमा साजरी का केली जायची, तर बायकांना ह्या वटपौर्णिमेच्या म्हणजे काही कोणत्या तरी सणाच्या निमित्ताने घराच्या बाहेर पडायच्या. पूर्वी घरात लोकसंख्या एवढी असले की बाईचं पूर्ण वेळ आहे ना घरातल्या कामामध्ये जायचं. म्हणजे अशा बायकांना बाहेर पडण्यासाठी संधी नसायची किंवा कोणाशी बोलणं चालणं होण्यासाठी त्यांच्याकडे वेळ काळ नसायचं. मग त्यावेळी काय केलं, हळदी कुंकू साजरे केले जातात, वटपौर्णिमा साजरी केली जाते. आता बऱ्याच जणांची अशी अंधश्रद्धा की वडाला फेऱ्या मारल्या म्हणजे माझा नवरा सात जन्मासाठी बुक झाला, तर असं काही नसतं. त्याच्या मागचं शास्त्रीय कारणही समजून घ्या. आध्यात्मिक कारण तर आहे की बाबा वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या सत्यवानाचे प्राण वाचवले होते म्हणून आज आपण त्या श्रद्धेपोटी वडाची पूजा करतो. पण त्याच्या मागचं शास्त्रीय कारण पण हेच आहे की एकमेव असं वडाचं झाड आहे जे आपल्याला दिवस रात्र ऑक्सिजन पुरवठा करतं. बरीचशी अशी झाडं आहेत जी सकाळी कार्बन डायऑक्साईड सोडतात किंवा रात्री कार्बन डायऑक्साईड सोडतात, पण वडाचं एकमेव असं झाड आहे की जे कंटिन्यू आपल्यासाठी ऑक्सिजनचा पुरवठा करत असतं. आणि अशा या वडाच्या झाडाखाली जेव्हा सगळ्या बायका एकत्र यायच्या मग त्यांचं बोलणं व्हायचं, कारण खूप दिवसांनी भेटायच्या त्या बायका एकमेकींना, त्यामुळे एकमेकांशी बोलणं व्हायचं. आणि नॅचरल आहे, तुम्ही एखाद्या ऑक्सिजनच्या लेवलच्या झाडाखाली जेव्हा बसता तर तो ऑक्सिजन पुरवठाही तुम्हाला होतो. त्या एक आपली म्हणतात ना एक पॉझिटिव्ह पॉझिटिव्हने आपल्यामध्ये निर्माण व्हायची आणि मग ते सगळं घेऊन ह्या बायका परत आपल्या संसाराला लागायच्या. तर त्या वडाच्या झाडाखाली ऑक्सिजनचा पुरवठा मुबलक प्रमाणात असतो म्हणून त्या वडाच्या झाडाखाली पूजा करायला लोक जात होते. आता काय झालंय की अजूनही ग्रामीण भागात तशी प्रथा आहे, पण शहरी भागात काय झालंय की एक तर वेळेची मर्यादा, त्याच्या जॉब करणाऱ्या बायका, त्यामुळे त्या वेळेनुसार त्यांना जमत नाही की वडाची झाडं आता मुंबईत तुम्हाला पाहिजे तशी बघायला मिळत नाही. आणि जर कुठे तुम्हाला एखादं झाड बघायला मिळालं तर तिथे ऑलरेडी बायकांची एवढी गर्दी असते. त्यामुळे ते बऱ्याच जणी काय करतात, ती बाहेर जी फांदी मिळतात ती उचलून आणतात, लावतात आणि पूजा करतात. मी त्याच्याबद्दल आक्षेप घेत नाही, मी स्वतःही घरी पूजा करते, पण माझं म्हणण्याचं तात्पर्य एवढंच आहे की ती जी फांदी तुम्ही आणतात ती रुजवण्याचा प्रयत्न करा.
मी गेली कितीतरी वर्षात, माझ्या लग्नाला तेवीस वर्ष झाली, या तेवीस वर्षामध्ये मला वाटतं हार्डली मी तीन ते चार वेळाच फांदी आणली. त्याचं कारण सांगते, जी पण मी फांदी आणते ती शक्यतो बघून आणते आधी, जाड वगैरे असेल तर, आणि मग ती फांदी ज्या कुंडीत लावते आणि ज्याची पूजा करते मग ती कुंडीतच ती फांदी मी तशीच ठेवून देते, जेणेकरून त्याला मुळं फुटायला सुरुवात होते. आणि बघा, वटपौर्णिमा हा सण आहे ना पावसाच्या दरम्यान येतो, पावसाळ्यात येतो, आणि पावसाळ्यात तुम्ही एखादी फांदी जरी तोडून लावली तरी तीही जगते. मग तुम्ही वडाचं झाड का नाही जगणार? हा, खूप क्वचित प्रसंगी असं होतं की कधी कधी आपण ज्या फांद्या आणतो ना त्या खूप आधी काढलेल्या असतात. असं होतं माझ्या बाबतीत पण एक दोन वेळा असं झालं की मी जी फांदी आणली ती एक दोन वेळा जगली नाही, पण त्याचा वापरही झाला ना की ती फांदी जरी जगली नाही तरी त्याचा खत म्हणून मी वापर केला. म्हणजे ती फांदी जेव्हा सुकली, त्याची पानं जेव्हा सुकली तर ती तीच फांदी आणि ती पानं त्या मातीमध्ये विलीन झाली, म्हणजे काय झालं तर त्याचं खत झालं. अशा प्रकारे जर तुम्ही घरी आणून फांदीची पूजा करत असेल तर ती पूजा खरंच चांगली आहे, कारण का तुम्ही त्या एका फांदीचं जतनही करता किंवा त्या फांदीचं जतन करता नाही आली तर त्याचा खत म्हणून पण वापर होतो. पण बऱ्याचदा बघा तुम्ही रस्त्यावर अक्षरशः वटपौर्णिमा झाली की दुसऱ्या दिवशी या सगळ्या फांद्या तुम्हाला कचऱ्याच्या पेटीमध्ये पडलेल्या दिसतात. सणांचा दुर्वास नका करू, तो आपले सण आहे ते आपल्याला जोपासायचे आहेत. बघा आपण आता म्हणतो की हे सण आहे काय तुमच्या, बरेच लोक आपल्याला हिणवतात, काय तुम्ही वडाची पूजा करता त्याच वडाला कापता मग तुम्ही पानं वाटता. तर हे सगळं रोखायचं असेल ना तर ते आपल्याच हातात आहे. वडाची पूजा करा, वडाच्या जेवढं जमत असेल ना तर तुम्ही शक्यतो जिथे वडाचं झाड आहे तिथे जाऊन पूजा करा. आणि अगदीच तुम्हाला जमतच नाहीये तर जी फांदी आणताय ना त्याला जगवण्याचा प्रयत्न करा. जर ती फांदी जगत नाहीये तर तुमच्याकडे झाडं अशी असली पाहिजे की त्याच्यामध्ये त्याचं विलगीकरण खतामध्ये करता येईल, तरच ते आपल्या सणांना म्हणतात ना एक छान असा प्रतिसाद मिळेल, छान आपले सण साजरे होतील. आणि हे सण आपण साजरे केलेच पाहिजे. आपले पूर्वज जे काही पूर्वी सण समारंभ केले आहेत किंवा त्यांनी रीतीभाती ज्या घालून दिल्यात ना त्याच्यामागे खरंच खूप सायंटिफिक आहे, सायंटिफिकली रिझन आहे त्याच्या मागे, पण ती फक्त आपल्याला समजली पाहिजे. आणि ही समजून घ्यायची असेल ना तर त्याचा तुम्हाला अभ्यासही तेवढाच करावा लागेल, कारण कोणतीही गोष्ट ही आपल्याला ज्ञानाने कळते किंवा वाचल्याने, ती गोष्ट आत्मसात केल्याने, किंवा ती गोष्ट तुम्ही जेव्हा कराल, जसं मी आता म्हटलं की मी आज खाऊच्या पानांच्या वेलीवर एक्सपेरिमेंट केला की तिला सावलीत ठेवून बघूया ती वेल कशी होते, कारण खाऊचा वेल हा पाण्याखाली आणि उन्हा उन्हामध्ये असेल तर खूप बहरतो असं मी ऐकून होती. पण मी म्हटलं चला आपण काहीतरी वेगळं करूया. आज मी तो एक्सपेरिमेंट केला, तो सक्सेस पण झाला, कारण त्या झाडाला त्या मॉस्टिक मधून पाणी मिळते. पण ती मॉस्टिक पण मी कशाची केली तर नारळाच्या कात्याची. मग त्यांनी काय झालं, ते कात्यामध्ये पाणी शोषून जातं. तुम्ही नारळ बघा भिजवून ठेवला असेल, त्याचा नारळाचा काता असतो ना तो दोन चार दिवस ओला राहतो. मग ते अशा वेळी जर तुम्ही कुठे बाहेर जाणार असेल आणि ती जर स्टिक पूर्ण जर तुम्ही कात्याची ठेवला तर विचार करा तुमच्या झाडाला पाणी पुरवठा आपणच होतो. चार दिवसासाठी जरी तुम्ही बाहेर गेला तरी तुमची झाडे वावणार नाहीत. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ना ह्या तुम्ही केल्याने होतं, म्हणतात ना केल्याने होत आहे रे आधी केलेचे पाहिजे. जर त्या गोष्टी तुम्ही कराल ना तेव्हा तुमच्या लक्षात येणार.
तर आजचा एक छोटासा व्हिडिओ होता वटपौर्णिमेशी रिलेटेड. वटपौर्णिमा का करायची आणि जर तुम्ही करत असाल घरी फांदी आणून तर त्याचा उपयोगही कसा करायचा, कारण बघा शेवटी हे आपले सण आहेत जे आपल्याला सांभाळायचे आहेत आणि हा आपला वारसा पुढच्या पिढीला द्यायचा आहे. फक्त मी हिंदू आहे, माझा हा सण आहे, हा अशा प्रकारे साजरा करता, हा केला पाहिजे, असा नाही केला पाहिजे, एवढं बोलून होत नाही. सुरुवात आपल्यापासून करायला पाहिजे. म्हणून मी म्हटलं की बरेच जण मला बोलतात ते घरी येऊन पूजा करते, पण मी ती पूजा जी करते ती फांदी जगवण्याच्या हिशोबाने करते. आतापर्यंतच्या तेवीस वर्षाच्या लग्नाच्या या प्रवासामध्ये मी मला असं हार्डली तीन ते चार वेळा फांदी आणली असेल आणि ती तिन्ही झाडं माझी जगली आहेत. आणि त्या ज्या मैत्रिणींचे माझे फार्म हाऊस आहेत किंवा गावी किंवा जिथे झाडं लावतात ना, वृक्षारोपण करतात, अशा ठिकाणी मी ती झाडं पाठवलेली आहेत. तर बघा तुम्हालाही जमला तर असा संकल्प नक्की करा, एखादं झाड जगवण्याचा प्रयत्न करा आणि जर ते झाड जगवता आलं तर ते जगवा आणि जर त्याच्यापासून म्हणतात ना तुमच्याकडे जागा नसेल तर अशा ठिकाणी द्या जिथे बऱ्याच लोकांचे आता फार्म हाऊस असतात. बऱ्याच म्हणतात ना कोणाला फुकट दिलेलं झाड कधी वाया जात नाही आणि घेतात. जसं आता मला मागे एका ताईने बोललं की काही का ताई तुम्ही फुकट घेता, मी फुकट घेत असली ना जरी तरी मी फुकट देते सुद्धा, कारण मी बऱ्याच माझ्या मैत्रिणींचे जे फार्म हाऊस फार्म हाऊस आहेत म्हणजे फार्म हाऊस आहेत ना सॉरी, तर तिकडे झाडं देण्याचा प्रयत्न करते, कारण जेणेकरून जेव्हा ते झाडं मोठी होतात त्याला फळ लागतं ना, माणूस राहतो की नाही माहिती नाही पण त्या आठवणी राहतात. म्हणजे ज्या दिवशी त्या झाडाला, माझा म्हणजे स्वतःचा वैयक्तिक असं दृष्टिकोन आहे की ज्या दिवशी त्या झाडाला फळ लागेल किंवा ते झाड ज्या दिवशी तुम्हाला छाया देईल त्या दिवशी तुम्हाला माझी आठवण येईल आणि ही आठवण यावी म्हणून मी ज्यांची ज्यांची पण फार्म हाऊस आहेत तर प्रत्येकाला एक का होईना पण झाड हे मी नेहमी देते, कारण माझी आठवण त्यांना राहावी म्हणून. तर असा मी छोटासा संकल्प केलेला आहे कितीतरी वर्षापासून आणि मी तो करते आहे. या वर्षी पण मी बाहेर न जाता घरी वट म्हणतात ना फांदी आणून पूजा केली. या वर्षीची फांदी जगेल की नाही माहित नाहीये, मी हेही सांगते, कारण का ती आणतानाच एकदम कमकुवत होती, त्यांच्याकडे आणखी दुसऱ्या फांद्याच नव्हत्या, पण मी तो प्रयत्न करते की ती फांदी जगवण्याचा. आणि म्हणूनच काल वटपौर्णिमेच्या निमित्तावरती मी दुसरंही एक अजून झाड लावलंय की ज्याला मुळं नव्हती, पण मी ते आणून पाण्यात ठेवलं होतं, त्याला आता हळदीचं म्हणजे म्हणतात ना जखम झालं जसं आपण हळद वगैरे वापरतो ना, अशा प्रकारे झाडांना पण जखमा होतात, झाडांना पण दुःख होतं. जर त्यांचं दुःख आपण समजून घेतलं आणि त्यांना योग्य उपचार जर केले ना तर ती झाडंही जगतात. असा मी एक प्रयत्न एका झाडाच्या बाबतीत करते, जर तो सक्सेस झाला तर मी नक्कीच ते तुम्हाला दाखवीन. तर असा होता आजचा एकंदरीत पूर्ण दिवसाचा व्हिडिओ. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला तर मग लवकर भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.